नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण वरखेडीचा गाय बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो तुम्ही. तालुका पाचोरा, जिल्हा जळगावचा बाजार आहे. या बाजारामध्ये HF cross, Jersey cross अशा गाय आलेल्या असतात. तर बघा गावरान गाई इकडं. बाबा, गायची किंमत किती? 35,000 रुपये. तर बघा मित्रांनो, गावरान गिरमध्ये आहे ती. 35,000 रुपये सांगायची किंमत आहे गायची. तोलवरची आहे. बरं, चला मग. तर बघा मित्रांनो, गाय वगैरे बघू शकता तुम्ही, तोलावरची. हो, काय किंमत वगैरे आहे गायची? किंमत वगैरे काय गायची? 55 सांगायला, तोलवर आहे. तर बघा मित्रांनो, तोलावरची 55 सांगायची. गाय वगैरे बघा तुम्ही. तर मित्रांनो, इथं व्यवहार वगैरे चालू आहे. ही आपली आहे का? बरोबर.
काय घ्यायचे?
45ला घेता काका, चांगली दिसते तर 45ला.
तर बघा मित्रांनो, 40,000ला मागितली गेलेली आहे. व्यापाऱ्यांनी 48,000 रुपये सांगितलेले आहे.
45.
तर बघा, 45 सांगून दिले.
बरं, काय झालं गाणं? हो नाराम भाऊ, काय आलं? कसं कसं?
तेरी गाय दूध अच्छा दे रही बोलो, गाभन काय करेगी अरे.
अरे काय माय, मी बोललो का? 38च्या आमने मागले, माणूस आहे 40चा मान ठेवतोय मग का तू का काय?
45 चांगले ना तुला.
हा, मग काय बोललं का मध्ये?
44 44.
अरे मग असं कुठे चालतो का? अरे काय रे, 44ची का नाही घेतो.